आपलं म्हणणं मला मान्य आहे, परंतु विषय असा आहे की कानावर असं येते की काही जबाबदार लोकप्रतिनिधींनी याच्याकडे मागणी केलेली आहे. आता मागणी केली आहे, मी जबाबदार म्हणण्यापेक्षा ताकदवान लोकप्रतिनिधींची मागणी इथं आहे. आणि प्रश्न असा आहे की इरिगेशन खातं सांभाळत असताना लाभक्षेत्र सांभाळणं महत्त्वाचं आहे का लोकसभेचा मतदारसंघ सांभाळणं महत्त्वाचं आहे? मला काय राजकारणात पडायचं नाही आहे विखे साहेब, आपल्याला चांगलं तिथं काय चाललं आहे माहिती. मी आपला एकच लक्ष वेधू इच्छितो की आपण जो उल्लेख केलेला आहे की 28/2/24 साली बंदिस्त नलिका वितरण प्रणालीमुळे होणाऱ्या बचतीच्या पाण्याचे प्राधान्यक्रम निश्चित केलेले आहेत. हे प्राधान्यक्रम काय आहेत आणि हे प्राधान्यक्रम आम्हाला मान्य आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत कॅबिनेट किंवा अन्य मार्गाने किंवा MWRRकडे जाऊन हे आम्ही बदलणार नाही असं आश्वासन मला दिलं तर माझं समाधान होईल.
माननीय मंत्री महोदय.
नाही सभापती महोदय, आपण तर मी अगोदरच सांगितलं आहे, परंतु हे जे कालव्यांना अस्तरीकरण करून ते पाणी वाचणारच आहे आपलं. बंद नलिकेतूनही पाणी आपण देतोय, त्यामुळे पाण्याची बचत होणारच आहे. हे 3.5 TMC व्यतिरिक्त. आणि म्हणून जे पाणी ज्या ज्या तालुक्याला, फलटण तालुक्याच्या 22,000 हेक्टर क्षेत्राचा काही आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे, त्यामुळे सभापती महोदय जे जे क्षेत्र त्या प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी प्रकल्पामध्ये समावेश केलेला आहे त्या संपूर्ण क्षेत्र आपण सभापती महोदय अंतर्भूत केलेलं आहे. असं आहे की माजी खासदार आपले सन्माननीय रणजितसिंह निंबाळकर आहेत, त्यांचाही त्यासाठी पाठपुरावा होतो, आपलाही पाठपुरावा सुरू आहे. आता दोन्ही सन्माननीय निंबाळकर साहेबांचाच पाठपुरावा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला सन्मान करत आम्ही आपल्या मागणीचा पाठपुरावा करतोय किंवा ती पूर्णतेला नेण्यासाठी सभापती महोदय प्रयत्न करतोय. अन्याय कोणावर करण्याची भूमिका शासनाची अजिबात नाही आहे.
मी जे वाचलेले आहेत त्यात सरळ म्हणलेलं आहे की CCI आणि ICI मधला फरक भरून काढण्यासाठी या बचतीच्या पाण्याचा उपयोग व्हावा. आपण जे 22,000 हेक्टर काय जे बोलला लाभक्षेत्रात हे येणारं पाणी आहे, परंतु ICI आणि CCI मधला जो फरक आहे तो पहिला भरून काढावा. नीरा देवघरचं पाणी जेव्हा सुरू होईल तेव्हा हे जे पाणी आज नीरा उजवा कालव्यात जातं आहे आणि लांब सांगोल्यापर्यंत जातं आहे, हे पाणी जाणार आहे सर, हे पाणी जाणार आहे. त्याच्या मागे 2 लाख टन 3 लाख टन ऊस आहे तो जाणार आहे. उरलेले आपण जे नमूद करताय की हे सेव्हिंग होईल, ॲडिशनल होईल, 4 TMCच्या ॲडिशनल होईल, ते आम्हालाच तुम्ही वाटून प्राधान्याने द्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे. आता तिसरा प्रश्न जो आपण उपस्थित केला की पुराचं पाणी साहेब माझ्याच ऐकण्यात नाही, ते खातं मी बरीच वर्ष सांभाळलेलं आहे. पुराचं अतिरिक्त पाणी हे काय आहे मला एकदा विखे साहेब नीट समजावून सांगा. इथं वेळ घेण्यात काही अर्थ नाही, मला बोलवा. मी आपल्याला 4च प्रश्न सांगेन की नाटंबी नावाचं एक धरणाची साईट होती या निरेत, ही 27 TMC होती.
आज नीरा देवघर बांधलं आहे, हे 13 TMCचं बांधलेलं आहे. 14 TMC पाणी कुठं गेले हे मलाही कधी 15 वर्षात कळलं नाही. आपण जर शोधून काढलं तर हे प्रश्न निश्चितपणे सुटतील. पण माझं तर म्हणणं आहे की या बाबतीत एकदा सखोल आपलं मार्गदर्शन घेण्यासाठी, त्याचं कारणच आहे माझ्या अपेक्षा आपल्याकडनं जास्त काय आहेत, तर आपल्या वडिलांनी कैलासवासी पद्मश्री डॉक्टर विखे पाटलांनी केलेली गोदावरी पाण्याची खटपट मला माहिती आहे साहेब. सर, पाण्यासाठी आपल्याला किती त्रास होतो आहे हेही मला माहिती आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की ज्या तालुक्यांनी पुनर्वसनासाठी आपल्या सगळ्या जमिनी दिल्या त्यांचं सोडून तुम्ही इतर बाकीच्यांचं बघता कसं? आणि हे जर बघितलं गेलं ते कुठल्या कायद्याने, कायदा तर सोडा, नैसर्गिक न्यायाने होणार नाही आणि माणुसकीने होणार नाही. माणसं 25 वर्ष तुम्ही उल्लेख केला की 85 साली सुप्रमा होती आणि काम सुरू झाला 99ला, 10 वर्ष ही लोकं आम्हाला फिरून देत नव्हती. अशा ठिकाणी फिरून मी हे पाणी आणि धरण बांधलेलं आहे. माझं कौतुक करण्यासाठी मी इथं उभा नाही आहे, फक्त ज्यांनी जमिनी सोडल्यात त्यांच्यावर अन्याय नको. CCA आणि ICAतला फरक पडण्यासाठी आम्हाला तुम्ही शब्द द्यावा. आणि तिसरी गोष्ट, या बाबतीत एक सखोल चर्चा करू, चर्चा आपल्या सवडीने करू आणि मला एकट्यालाच एकच निंबाळकर बोलवा ही विनंती माझी राहील.
सभापती महोदय, खरं म्हणजे CC आणि ICMमधील तफावत दूर करण्यासंदर्भातच ही कार्यवाही केलेली आहे. मी पुन्हा एकदा सभापती महोदय, सन्मान्य आमचे ज्येष्ठ सदस्य यांना सांगू इच्छितो की ज्यांनी जे प्रकल्पग्रस्त आहेत किंवा त्यांनी ज्या सॅक्रिफाईस करून या धरणाच्या पुनर्वसन धरण पूर्ण झालं त्यांच्यामुळे नाही, म्हणून त्यासाठी सभापती महोदय मी आपल्याला पुन्हा खात्री देऊ इच्छितो की लाभ क्षेत्राच्या बाहेर पाणी द्यायचा प्रश्नच नाही आहे. आपण निश्चित राहा. शेवटी या संपूर्ण धरणांच्या प्रक्रियेमध्ये जे काही बुडीत क्षेत्रातलं क्षेत्र आहे, ज्या शेतकऱ्यांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे किंवा ज्या भागाला पाणी द्यायचं आहे त्या लोकांच्या काय भावना आहेत आणि आपल्याला कल्पना आहे की आपण त्याच संघर्षातून पुढे आलेली माणसं आहोत आणि म्हणून कुठे अन्याय करण्याची भूमिका नाही. तरी सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे या अधिवेशनाच्या नंतर एक स्वतंत्र बैठक मी बोलावतो, मी आपल्याला निमंत्रित करतोय. मला वाटतं विस्ताराने चर्चा करून ज्या ज्या आपल्या शंका आहेत सभापती महोदय आपण दूर करू.
लक्षवेधी.